चालतात, काडच्यानं बोलतात याला. हे बघा, तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही नक्की सांगा. शेतीच्या कामासाठी याची जास्त आवश्यकता असते. हे बघा, हे बघा, तेजसची आजी आहे आणि वहिनी आहे, दीपा वहिनी आहे. येतोयस?
त्याला काय होतं?
चल चल, खांद्यावर बस.
तुला जाता वय असं म्हणत जा. जा.
हा हे बघा, तर चला मंडळी, हे बघा तेजसने सुरुवात केली, कामाला लागलाय तेजस.
जा काकाच्या.
आता सुक्या बिया काढतोय. येस, न पिकलेलं असेल ना तेव्हाच खायचं, कारण जर कच्चं कच्चं असेल ना तर ते खाल्लं तर घसा खवखवतो. नमस्कार मंडळी, kokanchi mansa यूट्यूब चॅनलच्या कोकणातील आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आज व्हिडिओला सुरुवात करतोय. आमचा जुना वाडा आहे, हे बघा इकडं वाड्यामध्ये आहे ना सगळं जुनं सगळं सामान असतं. ते इकडं सगळं सामान ठेवलं आहे. घरामध्ये जी थोडी थोडी अडचण असते ना ती सगळी इकडे वाड्यात आहे. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे ना डोंगरात चाललो आहे. जो डोंगर भाग आहे तिकडे आहे ना काजूची झाडे लावले. त्या काजूच्या झाडावर किती काजू लागले ते आपल्याला आज जाऊन बघायचं आहे. याच्या आधी पण काजू काढून आणले घरच्यांनी. तर आज मी चाललो आहे. आमचे दादा आहेत, म्हणजेच माझे पप्पा आहेत माझ्यासोबत, आणि ते तयार आहेत आकडी कोयती लावून आणि ते गरकी घेऊन ते काजू काढायला. अशी गरकी असते एक, तर ती दाखवेन तुम्हाला. तुमच्याकडे त्या गरकीला काय बोलतात ते तुम्ही सांगा. तर चाललो आहे आणि आमचा तेजस अजून काय उठलाय नाही, तर तेजस कुठं आहे ना जरा घरी जाऊन बघतो. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, हा बघा, हा आमचा जुना वाडा आहे आणि हे इकडे आहे ना आमच्या कोंबड्यांसाठी बनवले. आणि ही बघा, ही आहे ना जुनी अशी घातली आहे. म्हणजे पूर्वीचे लोक पीठ ह्याच्यावरती दळायचे, आता पण आमच्याकडे पीठ दळतात. बघा, शोल्डरचा व्यायाम चांगला होतो. बघा, इथून ह्या घातलीवर पीठ दळलं जातं. आणि हा इकडं पाळणा आहे जुना, म्हणजे आमच्या वेळेचा हा जुना पाळणा आहे. हा बघा, आता कोण हा पाळणा वापरत नाही, तर हा इथे आणून ठेवला आहे. आणि हे बघा, इकडे आहे ना एक काळच्यानं बोलतात, काळच्यानं म्हणजेच हे आहे ना, जसं आपल्याकडे चाळणी असते, चाळणी याच्यामध्ये चाळलं जातं. बघा, भात वगैरे असतं ना त्याच्यात चाळतात, काळच्यानं बोलतात याला. हे बघा, तुमच्याकडे काय बोलतात ते तुम्ही नक्की सांगा. हे बघा, आणि अजून भरपूर सामान वरती ठेवलं आहे. इकडे स्टंप आहेत, इकडे असं सगळं जुनं सामान ठेवलंय. आणि हे इकडं डालगं, म्हणजे आता शेतात आहे ना पातेरी गोळा करायला हे लागतं, शेतीच्या कामासाठी याची जास्त आवश्यकता असते. हे बघ. तर चला मंडळी जाऊया पुढे आणि तेजस घरी काय करतोय बघूया, कारण आज काजू काढायला चाललोय ना, तेजसला पण घेऊन जायचं. आणि हा इकडे आहे तेजसचा वाडा, म्हणजेच तेजसची गुरं आहेत ना त्यांचा वाडा आहे. आपण याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि वाड्यामध्ये आहे ना काम करतायत. हे बघा आमची अनु, बघा अनु, अनु काय करतेस?
आधी माझ्या आणून टाका.
अनु आमची काम करते, वाड्याची जमीन करतायत. हे बघा वाड्याची जमीन करतायत आणि वाड्याची जमीन हे बघा तेजसची आजी आहे आणि वहिनी आहे, दीपा वहिनी आहे.
टिपट करू नको. माझा काढू नको. बाबू म्हटलं मला
आणि हे बघा दोन्ही पण वहिन्याच आहेत, खत आहेत. आणि आमचे अनु आहे ना व्हिडिओ काढले की एकदम लपते. हे बघा आईच्या पाठी जाऊन लपले. आणि आरू पण काय उठले ना. आणि इकडे बाबा बघा,
त्याच्यासमोर काय नाही.
बाबा पण इकडे बघा कामच करतायत. हे बघा हे गुरांचा वाडा आहे आणि या वाड्याची जमीन चालली आज. हे बघा. तर चला तेजस काय करतोय बघूया. हे बघा इकडे सगळी माती जमा केली आहे.
झोपली तू फोटो काढशील वाकडा तिकडे झोपलेला असं हसतील माझ्या पोराला.
का बरी आहेस ना? बघा इकडून आई पण चालले शेतात. आता शेतातल्या कामाला सुरुवात झाली, पातेरी वगैरे जमा करायला.
हा आहे फोटो काढ वरनं. आलीस कधी?
आणि
बरं बाबाला घेऊन आल्या बाबा बरा.
तर चला तेजस झोपला आहे. तेजस त्याच्या कुठल्या घरात आहे, कुठं वरती आहे की खाली आहे माहिती नाही. हे बघा हे तेजसचं घर आहे. चला जाऊन बघूया जरा. आणि तेजस बहुतेक इकडे झोपलाय. तेजस, तेजस, हे तेजसच्या काकाचं घर आहे. आणि घरी काय कोण दिसत नाहीत बहुतेक, सगळेजण पाठीमागे आहेत. चला बघूया. हा ठीक आहे. आणि ही बघा मंदा आई आहे ना इकडे चाय पिते, मंदा आई चाय पिते. आणि वंदना आहे बघा, दोघे जणी गप्पा मारतायत. वंदना आई पण बसले. आणि हा बघा शौर्य, काय शौर्य काय करतेस? बघा मोबाईलवर आहे शौर्य, मोबाईलवर आहे आणि मोबाईलवर कार्टून बघतोय. तेजस कुठं आहे?
कुठला कुठे घरात आहे.
कुठं आहे? वरती आहे. मला वाटलं तेजस इकडे खाली आहे.
आज खाली आलाही नाही.
ना आलाय.
किती वाजता आलो रात्री?
तर चल रात्री आलो आम्ही 2 वाजता आलो.
मग तेव्हाच आला नाही खाली.
हां हे बघा अनु आले, अनु. हा बघा तेजस उठला आहे.
चिंपाट घेऊन दादा.
तेजस चल काजूला जायचं आहे.
चल चल, लोक वाट बघतायत.
ओले ओले काय म्हणतोय?
होय, जाऊन बघतो काजू काय राहायला ठेवला नाही आहेत काय.
ओले घेऊन बघू नको.
डोंगरात जातोस का?
होय, डोंगरात डोंगरात तिकडे जाते.
घेऊन ये ओले.
होय, चला.
तेजू, एक पिशवी पहिली भरून आम्हाला आण,
होय, चल लवकर
नंतर त्याला
उन्हाच्या अगोदर जा.
चला. ए शौर्य, येतोस काय?
हा, त्याचा जाता
येतोस?
जा घेऊन.
कुठं बाजूला जाता वाय असं मध्ये जा.
चल चल, खांद्यावर बस.
जा.
खांद्यावर बसून जा.
जा काकाच्या.
हा हे बघा. तर चला मंडळी, आता आम्ही चाललोय शौर्यला घेऊन, पण शौर्य काय आमच्यावर राहणार नाही, तो काय आजीशिवाय राहत नाही.
हा चला.
तर जरा ऊन लागलं की परत रडायला चालू करणार. आणि इकडे बघा, असे अंथरुणं सुकायला घातले, अंथरुणं धुवलेत वाटतं. तर चला तर मंडळी, चला फायनली आम्ही निघालोय. तेजस पण आलाय, भाकरी बिकरी खाऊन आलाय. पिशवी आहे, पिशवीमध्ये पाणी आहे आणि दादा थोडे पुढे गेलेत. चला आता थोडा टाईममध्येच आपण काजूमध्ये जाऊया आणि किती काजू लागलेत ते आपण बघूया. तर चला, तेजस गेला होता तिकडे काजू काढायला अगोदर?
नाही.
नाही गेलेलास? तेजस नव्हता गेला. तेजस पण आज खूप दिवसांनीच चालला आहे तिकडे. खूप डोंगरात आहे वरती, ऊन पण खूप लागणार आहे, कारण का आता 9 वाजलेत आणि 9 वाजता जेवढं ऊन झालं आहे ना तिकडे जात पण पूर्ण घामाघूम होणार आहे. तर चला, हे बघा मस्त वाटते, शांत. गावाला आल्यावर जरा खूप छान वाटतंय बघा, मस्त. तर मंडळी चला, तर थोड्या टायमात आहे ना काजूत पोचणार आहे आम्ही, म्हणजे अजून थोडं लांबच आहे. आणि हे बघा गरकी घेतला नाही दादानी, आणि गरकी आहे ना हा बांबू असतो, कोंडे असतात ना, कोंड्यांचा बांबू असतो. आणि त्या बांबूला पुढे अशी हे बघा तार बांधतात, जेणेकरून जर उंच अशा काजू असतील ना उंचावर, तर याने आपल्याला काढायला सोप्या जातात. हे बघा, तर चला, तेजस पण एकदम फास्ट फास्ट चाललं आहे, कारण का तेजसला पण आता ऊन लागायला लागलं आहे. तर चला जाऊया पुढं. हे बघा अशी डोंगरातनं वरती चढतोय आणि तेजस पाठी आहे. तेजस ये, चल सावकाश ये. आणि या डोंगरातून जर पाय घसरला ना इकडून तर डायरेक्ट खाली गडगड गडगड करत खाली, बापरे. हो असं डोंगरातून वरती चढत जायला लागतंय. हा हा ये चल सावकाश ये. हा आम्ही इथं पोचलोय आणि तेजसला आहे ना दम लागलाय आणि गरम पण झालंय खूप. तेजस पाणी पितोय. हे बघा तेजस मला पण ते पाणी. याला भरपूर थकलो आता चालून चालून.
तर चला, इकडे सगळी काजूची झाडं आहेत. त्या काजूच्या झाडावर लागलेत काजू. आता काही जास्त भेटणार नाहीत, का यापूर्वी घेऊन गेलेले. आता जे आहेत ते आपल्याला थोडेफार काय भेटतील ते काढायचे आहेत. तर चला, आपण काजूमध्ये पोचलोय आणि इकडे जास्त करून मला तर ह्या सुक्या बिया दिसत आहेत. ह्या बघा, या इकडे आणि या बघा इकडे हे रानातले येतात ना, जी जनावरं येतात त्यांनी बघा कशा प्रकारे या काजूच्या बिया फोडल्यात. हे बघा, असे काजू फोडून खातात. बघा, माणसापेक्षा त्यांचं दिमाग बघा, त्यांची आयडिया बघा कशी भारी असते. सुक्या बिया फोडून खाल्ल्या आहेत पूर्ण, पडलेल्या बिया काही ठेवत नाहीत. इकडे लागले आहेत. हे बघा, जास्त करून या सुक्या बियाच भेटणार आहेत आपल्याला आज. आणि हे इकडे बघा केवढं नुकसान केलं, एवढी मोठी काजू झालेली रान रेड्यांनी पूर्ण मोडून टाकले. काय ठेवतच नाही ह्या जंगलात. इकडे जे वांदर येतात, माकड, तर ते पण अशा उड्या मारून मारून पूर्ण झाडांची वाट लावतात. हे बघा, आणि इकडे पण हे मस्त खायला बोंड, ही लाल कलरची आहेत आणि तिथे आपण बघितले ते पिवळ्या कलरची आहेत. हे बघा. तर चला आता आपण काजू काढायला सुरुवात करूया. हे बघा, तेजसने सुरुवात केली, कामाला लागलाय तेजस. आता सुक्या बिया काढतोय. येस, हा या वरती या. ती खाली झाडं मोडला नाहीत रान रेड्यानी, मोडला नाहीत खाली झाडं. आणि हे बघा, दादा पण पोचलेत आता आणि तेजस बिया काढायला सुरुवात करतोय. हे बघा, सुक्या बिया आहेत, बहुतेक तर बोंड पिकलेत. आणि चला आता आपण पण बिया काढायला सुरुवात करूया. हे बघा, छोटे छोटे आहेत, काय काय बिया छोटे आहेत, काय काय बिया मोठे आहेत.
छोटे आहेत.
हा बघा, हा बघा, तेजस आहे ना एकदम झाडाच्या खाली झोपून झोपून वाकून जातोय आणि हा काजू काढतोय. कारण पूर्ण जंगल झालंय ना, त्याच्यामुळे आतमध्ये जायला पण नीट अशी जागा नाही आहे. आणि तेजस हा बघा अशा बिया काढतोय. तेजस, कोवळ्या काढू नकोस हा, समजतात ना तुला कोवळ्या अजून? हा बघूया कशा काढतोयस. हे बघा, इकडे काजू आहेत थोड्या, त्या आता काढूया आपण.
बघा एवढं काजू आहेत. बघा मस्तपैकी येणार एक लाल लाल असं बोंड भेटले आपल्याला. हे बघा, आणि तोंडाला पाणी सुटले. तरी बोंड आता काढूया आणि खाऊया. हे बघा, हे बघा बोंड काढतो. मस्त लागतंय. पूर्ण पिकलेलं असेल ना तेव्हाच खायचं, कारण जर कच्चं कच्चं असेल ना तर ते खाल्लं तर घसा खवखवतो. मस्त लागतंय. छान आहे. आणि हे बघा इकडे आहेत ना तेजस आणि दादा काजू काढतात तिकडे. कमालो. चला परत एकदा काजू काढायला सुरुवात करूया. मस्त लागलं बोंड. तर ही बघा, ही काजू आहे ना रान रेड्याने आहे ना अशी मोडून टाकली पूर्ण खाली. खाली झोपली होती जमिनीवर, तर तिला आता वरती उचलून आहे ना दादांनी हा बघा हेडका लावला नाही त्याला सपोर्टसाठी. हे बघा असे आहेत ना हे जंगलातले प्राणी असतात ना ते पूर्ण वाट लावून टाकतात. हे बघा आता तिला उभी केलं नाही आणि पूर्ण असा मुद्दा आहे ना पिळवटून टाकतात. हे बघा. आणि काजूमध्ये एक आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडावरती काही जास्त आंबे नाही लागलेत, तर इथं थोडेसेच कैऱ्या लागले. त्या बघा मस्त घडच्या घड लागले. हा बघा एवढेच लागलेत मला वाटतं 2 आणि
त्या तिकडे पण आहे.
3 5 6 6 7 कैऱ्या लागलेत.
7 आहे.
असं. आणि कुठे लागले त्या इकडे, म्हणजे कुठे कुठे लागलेत, जास्त काही लागला नाही यंदा आंबा. तर चला आपण काजू काढूया.
खरबाट करूया खरबाट.
आणि तेजस म्हणतोय खरबाट करूया. कशाला काढतोयस, राहू दे. बघा तेजसला खरबाट जास्त आवडतं. खरबाट म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. चले तेजस काजू काढायला सुरुवात कर. चल फायनली आपल्या सर्व बिया काढून झाल्या आहेत आणि बिया काढून आता आपण चाललोय घरी. बघा ऊन खूप झालं आहे, जवळजवळ 12 वाजलेत आणि 12 वाजलेत म्हणजे ऊन खूप तापलं, एकदम गरम झालं आहे. हे बघा, तर चला जाऊया आता घरी.
तर मंडळी बिया घेऊन फायनली घरी आले आणि खूप गरम झाले, पाणी पिते. आणि या बघा एवढे बिया आणलेत, त्याच्यामध्ये एवढे आहेत आणि इकडे बघा त्याच्यामध्ये पण आहेत, तेव्हा दाखवत. आणि हे रातांबे आहेत. हे बघा हे कोकम आहेत, ह्याला आमच्याकडे रातांबे बोलतात. तर ह्याचे आमसुलं बनवतात, जे आपण जेवणामध्ये वापरतो ना ते आमसुलं बनवतात. आणि हे बघा एवढे बी आहेत, ह्या बिया एवढ्या भेटल्यात आपल्याला. आणि इकडे पण आहेत, हे बघा ओल्या सुक्या सगळ्या मिक्स आहेत. आणि तेजस बघा दमलाय, खूप ऊन लागले, हेच ऊन लागलं ना, मग सकाळपासून गेलेला, अगदी घामाघूम झालेलं आहे.
होय.
तर मस्त आहे बघा. आता याचं सरबत पण बनवतो मस्त, आणि सरबत पितो आता गरमीतून, खूप छान वाटेल. तर चला तर मंडळी, तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. चला तेजस बघा कसा बसला आहे. चला आता भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.